महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींचा निकाल लागून दहा दिवस झालेत. महायुती सरकारला स्पष्ट बहुमत मिळाल्यानं लगेचच नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडेल असं बोललं जात होतं. मात्र अजून ना मुख्यमंत्री कोण याची घोषणा झाली आहे, ना कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळणार ते समोर आलंय. गृहमंत्री पदासाठी eknath shinde हे अडून बसल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे अनेक आमदार मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जाते. मुख्य हेतू हाच की चांगली आणि मलाईदार खाती आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी महायुतीतील तिन्ही पक्षातील नेते हे तयारीला लागलेत. मात्र आता amit shah यांनीच या सर्व इच्छुकांच्या इच्छांना लगाम घालण्याचं काम केलंय. amit shah यांनी मंत्रिमंडळात समाविष्ट होऊ पाहणाऱ्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागवलंय. पक्षानं मंत्रिपदासाठी निकष जाहीर केले आहेत. त्या सर्व निकषात जो फिट बसेल तोच लाल दिव्याच्या गाडीचा मानकरी ठरेल. हे निकष नेमके आहेत काय, या निकषांमुळे कोणाची कोंडी होऊ शकते, त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. काही दिवसांपूर्वी दिल्लीत amit shah आणि जे पी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली होती. यावेळी amit shah यांनी मंत्रिमंडळात समाविष्ट होऊ पाहणाऱ्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागवल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित आमदारांचा लोकसभा निवडणुकीवेळी परफॉर्मन्स कसा होता, संबंधित व्यक्तीने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीचं इमाने इतबारे काम केलं होतं का, याची पडताळणी amit shah करतील. त्या मेरिटवरच आमदारांना मंत्रिपद बहाल केली जाणार आहेत. पाच डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मात्र तोपर्यंतच राजकीय हालचालींना वेग आलाय. यातील पहिला निकष आहे तो म्हणजे मंत्रिमंडळात इच्छुक माजी मंत्री असेल तर संबंधित मंत्र्यानं महायुती सरकारच्या काळात मंत्रालयात कामकाज कशा प्रकारे केलं याची पडताळणी amit shah करतील. मागच्या अडीच वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात कोणकोणते निर्णय राबवलेत, जनतेला काय मिळालंय, मंत्रालयात कामकाज करत असताना किती टक्के हजेरी दाखवली याची पारखणी amit shah करतील. दुसरा निकष म्हणजे महायुती म्हणून आपल्या घटक पक्षातील आमदारांशी या मंत्र्यांची वागणूक कशी होती ते पाहिलं जाईल. महायुती म्हणून काम करत असताना सदर मंत्र्याने आपल्याच मित्रपक्षाला नाराज केलं नाहीये ना, निर्णय घेत असताना कोणता भेदभाव केलाय का, हे रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून amit shah चेक करतील. मंत्री असणाऱ्याने सर्वांना सामावून घेण्याची जबाबदारी पार पाडावी, तसंच पालकमंत्रीपद सांभाळण्याची क्षमता त्याच्यात हवी अशी भाजप हायकमांडची इच्छा आहे. तिसरा निकष म्हणजे केंद्राच्या आणि राज्याच्या निधीचा विनियोग कशा प्रकारे मंत्र्यानं केला हे पाहिलं जाईल. महायुती सरकारनं अनेक विकास कामांच्या माध्यमातून आपली सत्ता कायम राखण्यात यश मिळवलंय, पण हा विकास करत असताना कोणत्या मंत्र्यानं किती कोटींचा निधी खर्च केलाय, केंद्राच्या आणि राज्याच्या निधीचा विनियोग कशा प्रकारे केलाय, राज्याच्या कोणत्या भागात किती कोटी निधीचं वाटप करण्यात आलंय याचाच लेखाजोखा तपासला जाईल. चौथा निकष म्हणजे संबंधित मंत्र्यांमुळे महायुती अडचणीत येईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती का, सदर मंत्र्याने कोणती वादग्रस्त विधानं केलीत का याची पडताळणी केली जाईल. कारण मागच्या काही वर्षात पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी अतिशय खाली गेली आहे. सत्ताधारी आणि विरोधी बाकावरील अनेक नेते मंडळी वादग्रस्त विधाने करत राजकीय वातावरण गढूळ करत असल्याचं आपण पाहतोय. त्यामुळेच नव्या सरकारमध्ये असा प्रकार होऊ नये यासाठी भाजप सावध झाली आहे. त्यासाठी मागच्या मंत्रिमंडळातील वाचाळवीरांना भाजप पुन्हा संधी देईल याची अजिबात शक्यता नाहीये. मंत्रिपदासाठी पाचवा आणि शेवटचा निकष म्हणजे संबंधित आमदाराचा लोकसभा निवडणुकीवेळी परफॉर्मन्स कसा होता, सदर नेत्याने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीचं इनामे इतबारे काम केलं होतं का हे पाहिलं जाणार आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अवघ्या सतरा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळी अनेकांनी छुप्या पद्धतीने महाविकास आघाडीला मदत केल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे आता सदर मंत्र्यांच्या मतदारसंघात महायुतीला लोकसभेत किती मतदान झाले, महाविकास आघाडीची परिस्थिती तिथे कशी होती याची आकडेमोड भाजपकडून करण्यात येईल आणि त्यानंतरच कोणाला मंत्रिपद द्यायचे आणि कोणाचं नाव वगळायचे याचा निर्णय घेण्यात येईल. बाकी महायुतीत सगळं काही ओके आहे असंही म्हणता येणार. पाच डिसेंबरला सरकारचा शपथविधी होईल अशी घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली असली तरी कोणाचा शपथविधी होणार हे न समजल्यानं फक्त जनताच नव्हे तर महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम निर्माण झालाय. गृह अर्थ खात्यावरून अजूनही तोडगा निघाला नसल्यानं महायुतीत काहीतरी गडबड आहे हे नक्की. त्यातच यंदा भाजप अनेक नव्या तरुणांना मंत्रिपद देईल असंही बोललं जाते. मंत्रिमंडळात जास्तीत जास्त युवा आमदारांना संधी देऊन भाजप भाकरी फिरवणार हे जवळपास नक्की आहे. अशा वेळी कोणकोणत्या मंत्र्यांचा पत्ता कट होतोय, कोणाला लाल दिव्याची गाडी मिळतेय हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, यंदाच्या नव्या मंत्रिमंडळात कोणाकोणाला संधी मिळेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.